नमस्कार, मी Nepal Narnaware आपल्या यूट्यूब चॅनल सृष्टी ऑनलाईन सेंटरवरती तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्री यात्रानिमित्त प्रतापगड येथे महाआरोग्य शिबिराचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी 26 फेब्रुवारी 2025 सकाळी 10 ते 5 जिल्हा परिषद शाळेचे पटांगण, प्रतापगड येथे या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. धन्यवाद मित्रांनो. तर माननीय मुख्यमंत्री सचिवालय, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष यांच्या समन्वयाने मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराचे आयोजन या ठिकाणी प्रतापगड येथे करण्यात येत आहे. तर खूप साऱ्या सुविधा आणि तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी येणार आहेत. तर सर्वांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. 26 फेब्रुवारी 2025 ते वेळ सकाळी 10 ते 5पर्यंत, जिल्हा परिषद शाळेचे पटांगण, प्रतापगड. तर या ठिकाणी महाआरोग्य शिबिरामध्ये उपलब्ध तज्ज्ञ सेवा: जनरल फिजिशियन राहणार आहेत, जनरल सर्जरी, स्त्रीरोग व प्रसूती सेवा, बालरोग, नेत्ररोग, कान नाक घसा, अस्थिरोग, समतोल आहार मार्गदर्शक, स्वच्छतेविषयक मार्गदर्शक, न्यूरोलॉजी, कॅन्सर, हृदयरोग, नेफ्रोलॉजी व इतर विशेष उपचार या ठिकाणी होणार आहेत. तर जास्तीत जास्त संख्येने या महाआरोग्य शिबिराचा लाभ प्रतापगड इथे घेण्यात यावा आणि आपल्या आरोग्याची खबरदारी तुम्हा आम्हा सर्वांची जबाबदारी. विनीत आहे जिल्हा आरोग्य प्रशासन, गोंदिया. तर मित्रांनो, या ठिकाणी तज्ज्ञ सेवा उपलब्ध आहेत. त्यानंतर आरोग्य विभागाची खालील उपविभागाची माहिती प्रदर्शनीचे स्टॉल शिबिरामध्ये उपलब्ध असतील. सिकलसेल आजार, क्षयरोग, कुटुंब, माता बाल संगोपन, संसर्गजन्य रोग, रक्तदाब, मधुमेह, आयुष विभाग, आयुर्वेद, योग, युनानी, सिद्ध, होमिओपॅथी उपचार पद्धती, रुग्ण तक्रार निवारण कॉल सेंटर 104, आपत्कालीन रुग्णवाहिका सेवा 102, 108, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजना, जिल्हा एड्स नियंत्रण कार्यक्रम. तर या प्रदर्शनीचे स्टॉल या ठिकाणी या महाआरोग्य शिबिरामध्ये आहे. तर जास्तीत जास्त संख्येने या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा मित्रांनो. धन्यवाद.